हम्म, श्वेता झालं का तुझं? मी तर रेडी झाली बाबा आता. हो दी, झालं माझं झालं. अं, मी पण रेडी झाली. चल मग. अं, अगं पप्पाला गाडी काढायला लाव ना. आणि का गं दीदी सोबत कोण येणार आहे? म्हणजे ड्रायव्हिंग कोण करणार आहे? जिजू करणार आहेत का? नाही ग, त्याला कुठे जमते ग सिटीमध्ये. अगं मी करणार आहे ड्रायव्हिंग. मग म- म्हणजे मला छान गाडी चालवता येते. आणि तुला एक गोष्ट सांगू श्वेता, त्याच्यावर अजिबात विश्वास नाहीये माझा. नाही बाबा नाही, त्याला कुठे ग, त्याच्याकडे कुठे गाडी गिडी आहे मग काय आहे त्याच्याकडे? पहिल्यापासून गरीब आहेत ते. आपल्या पप्पाकडे आधीपासून गाडी आहे, त्याच्यामुळे मला आपल्याला गाडी चालवायची सवय आहे. त्याला कुठे एवढी मोठी नोकरी आहे त्याला. त्याला म्हणते गाडी घे रे, गाडी घे रे, घेत नाही कंजूस वानाचा. हम्म ते पण आहे म्हणा. <laughs> आपली बरोबर थोडी करू शकते कोणी. आपण एवढे चांगल्या घरच्या मुली आणि एवढ्या स्टँडर्ड, एवढ्या एज्युकेटेड. <laughs> चल दीदी, छान दिसते आपण दोघी पण बहिणी. का ग दीदी, आता मुलीला प्रश्न कोण म्हणजे काय विचारायचे ग? तूच विचार बाबा, मला तर काही एवढं जमत नाही. तर तसं पण तूच विचार, पण विचारशील काय? हम्म, ते काय ग, ते विचारते मी, बरोबर विचारते मी तिला. आणि आणि हे पाय श्वेता, तुला एक गोष्ट सांगते मी. हा दीदी बोल ना, दीदी बोल ना काय? अगं हे पाय, ती एम ए बी एड झालेली आहे, समजलं ना? म्हणजे ती आपल्या कानाच्या वरचीच असणार आहे. मग आपण तिथंच फेल करायची. तिचं राहणीमान वगैरे ठीक असलं, साधं सुद्धा आपल्या कानाखालीच असली तर आपण होकार देऊ. नाहीतर ती जर कधी आपल्या कानाच्या वरची असली तर होकार द्यायचा नाही. नाहीतर तिथं आपले रस्ते बंद करणार माहेरी येण्यासाठी. बरोबर आहे की नाही? कारण की आपलं शिक्षण दोघी बहिणीचं किती कमी झालेलं आहे. माझं तर बारावी नापास आहे, मी तुला माहीतच आहे. हं, आणि तू पण नाही की तू फर्स्ट इयर आहे, त्याच्यामुळे कसं तिला नाही माहीत पडू द्यायचं आपलं शिक्षण एवढं कमी आहे. मी आजपर्यंत माझ्या नवऱ्याला नाही माहीत पडू दिलं माझं शिक्षण एवढं कमी आहे. मी त्याला सांगत असते मी बी एस सी झालेली आहे, समजलं ना? हं, मग मी सांगतच नाही मी बारावी नापास आहे. तसं तिला पण सांगायचं आपण. हं, माहीत नाही पडू द्यायचं आपलं शिक्षण कधी पण. आपलं एज आणि आपलं शिक्षण कधीच माहीत नाही पडू द्यायचं श्वेता. तर ठीक आहे ना, कानाखालची असली तर आपण करू, नाही तर स्पष्ट नकार द्यायचा की आम्हाला मुलगी पसंत नाहीये. हं? कारण की ती जर आपल्या कानाच्या वरची असली तर आपल्याला ती खूपच अं, म्हणजे आपल्याला कमी समजेल. मग ती मग आपला कमीपणा कशाला दाखवायचा तिथे? हम्म, दीदी बरोबर बोलली तू. आपल्या कानाखालचीच भावजही पाहिजे, कशाला कानाच्या वरची करून आणायची? का हो पोरी हो? हा करा ना तयाऱ्या, करा ना. ते बाबा आवाज देऊन राहील ना, गाडी काढली ना ते करा बरं तयाऱ्या करा बरं बरोबर. जवाई झालं बी नाश्ता पाणी, हा तयारी झाली जवाई बुवाची. तुम्ही करा बरं, करा तयारी करा पटपट. ओ मम्मा, आमची तयारी झालेली आहे, रेडी आम्ही आता. माय कायच्या रेडी आहोत तुम्ही? अ, तू मला हे कपडे घालून चालल्या का हो दोघी बहिणी ते पोरगी पायाले? ओ my, लग्न होईल बहिणी आणा तुम्ही. अन मंदा ती टोपी काढ माय, तिरपी टोपी घालून चालली. हा कायच्या काही नको करू ते, काय घातलं ते एखाद्या लहान लेकरासारखं काढते. चांगल्या चांगल्या साड्या घाला मस्त साजऱ्या सुजऱ्या, हा चांगल्या काठ्या पदऱ्या साड्या घालून जा मस्त. सांगायला येईल की माझ्या घरी दोन्ही पोरी चांगल्या घरी पडल्या आहेत म्हटलं, मग इम्प्रेशन पडलं पाहिजे तुमचं. नंदा आणा तुम्ही मोठ्या धाट्या. हा साडी घालून जा मस्त, डोक्याला टिकली लावा, बांगड्या घाला, जरा माणुसकीत जा जरा.
व्हॉट? आम्ही आणि साड्या? मम्मी, तू विचार तर कसा करू शकली आमच्याबद्दल आम्ही साड्या घालणार आहे म्हणून? हं? आम्ही का तुला तुझ्या गावांवर सुना वाटलो का साड्या घालून फिरायला? काही पण नको बोलू मम्मी. आम्ही हे ड्रेस घालतो, आम्ही आम्ही या ड्रेसमध्ये जाणार आहे मुलगी बघायला, समजलं ना तुला?
अहो पण मंदा, तू तरी घाल साडी, तू मोठी आहेस.
ए मम्मी, मोठी मोठी नको करू मला. मी काही पन्नास वर्षाची झाली नाही म्हटलं. काही बोलत राहते का?
कर माहिती म्हणाच कर. आज लोक ते कधी ऐकलं माय कोणाचं व? अहो छाया, तू घाल बाई साडी, चांगली साडी घाल काटापदराची. हा, ती गुलाबी कलरची घाल तर त्या मावशीच्या घरी त्या मावशीच्या लग्नात घातली की ती ती घाल, साजरी दिसते उठून त्या अंगावर.
म्हणजे ही पण येणार आहे का? हा, ही पण येणार आहे का? बरं, ही आली नाही त्या दिवशी, पाहून आली नाही. त्या दिवशी सरळ सरळ गेले होते ना तुम्ही, आम्ही नव्हतो ना त्या दिवशी. आज डबल डबल काय काम आहे हिचं?
अहो मी असं म्हटलं तिले, <laughs> म्हटलं आता नंदाई संग भाऊजाई बरी. मी आता प्रियंकाला म्हटलं तर मग प्रियंका नाही म्हणते, तर म्हटलं मग छायाला घेऊन जाय. आ कसं म्हणजे आपल्या कशा दोन तीन बाया होऊन जातात मग संग संग.
सांग सांग, तिथं काय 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 लग्न आहे काय? हा, काय काय कोणती जत्रा भरली? काही पण आपलं हे पाय, एवढं लचाड मी येत नाही काय? एवढं असेल तर तुम्हीच जा सरजण, मी थांबते घरी. आणि ते छाया बिलकुल पाहिजे माझ्यासोबत. तिचं काय काम आहे? सुना आहे म्हटलं की घरची घरीच पाहिजे ती.
आई आई मी जात नाही. नाही राहू द्या, मी नाहीच म्हटलं ना तुम्हाला, खरंच जात नाही मी, माझं काही काम पण नाही. नाही.
अरे झालं काय? चला चला, बाबा आवाज देऊन राहिली.
तू तू कधी आला?
<laughs> अरे ती आता झाली, मी काय तुझ्यासमोर मी बाबाचा कालच आला होता, म्हणजे तुला पाहायचं का म्हणे, येतं का म्हणे. म्हटलं मी सकाळची होतो बाबा, तुम्ही जायच्या पहिली.
काऊन रे, तू आला ना पाहून, तू पसंत केली ना पोरगी, मग डबल डबल काय काम आहे तुझं?
आ, ते म- म्हणजे हं, मी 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 येत नव्हतो, काही येत नव्हतो मी. ते मला ते विठूदादाही म्हणे जाय म्हणे तू, गोपालदादाही म्हणे अं, जाय म्हणे आता म्हणजे दोघीच बहिणी आहेत म्हणे, जसं पाहुणे आहेत म्हणे, बाबा काही चालले नाहीत, मग पाहुणे एकटे कसं काय बाया बाया आहेत म्हणे, मग तू जाय म्हणे सोबत म्हणून कंपनी म्हणून, म्हणजे कसं चांगलं नाही वाटत म्हणे पाहुणे एकटं पाठवणं, समंदराच्या घरचे पाहुणे एकटं पाठवून बरोबर नाही वाटत ना, म्हणून मी आलो. नाही तर मग मी तर मी आता म्हटलं विठू दादा तू जाय विठू दादा. विठू दादा नाही म्हणे, नाही म्हणे माझ्या काही काम नाही, मला काम बी आहे म्हणे, तू जाय म्हणे, म्हणून आलो बा.
अच्छा अच्छा, चांगला बाणा शोधला रे, चांगला बाणा शोधला. हम्म, चल ना, ठीक आहे ना मग. मग शेवटी जे आम्ही करू तेच होणार आहे म्हणा, किती काही तू आला तरी.
हा म्हणजे दीदी मी समजलं नाही, काय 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 म्हणायचं आहे तुले?
अं, काही नाही काही नाही, तिथे तिथे गेल्यावरच समजणार तुला काय आणि काय नाही. तर तुला तुला बहाणा पाहिजे तर यायचा. चल चल तू.
अरे नाही दीदी, खरंच नाही, तसं नाही दीदी, तसं नाही दीदी.
तू मला मॅट नको समजू, मी काही शंभर खुशी नाही आहे नाकातून काढून तोंडात घालते म्हणून. चल चल चल, तू समोर चल.
अरे किशोर, अरे ये ना लवकर, पाहुणे गाडीत बसले आहेत. हो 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 बाबा, आलो आलो बाबा आलो. चल दीदी, चल चला. वहिनी तुम्ही येऊ राहिले ना?
हां हां नाही दादा, माझं काय काम आहे, त्याच दिवशी तर आली होती मी. हं, जा तुम्हीच जा.
अरे चला ना वहिनी, घरची गाडी आहे, चला ना काय.
नाही नाही दादा, जा ना तुम्ही जा, माझं काही काम नाही तसं, पण डबल डबल चांगलं नाही वाटत दादा, नवीन नवीन अजून संबंध झाला नाही काही नाही, एवढ्या चक्रा मारणं चांगलं नाही वाटत. जा तुम्ही, नंतर जाणंच आहे आपल्याला आता आयुष्यभर.
<laughs> बरं बरं, तुमच्या मनाला.
आता आता अ बरोबर दादा व पोरी हो, आणि काही शिल्लक नका बोल जा माय बाई, त्या पोरीचा धाकच पडते बाई मला शिल्लक बोलायचा. अ मंदा हा बाय कमी बोलजो हा, शिल्लक बोलू नको बरं, सगळे पसंती पसंती व्हायला आहे हा. हा नाही तर बशीन तिथं हे करत हातरे धंदे काय मी सांगू राहिली तशीच बोलजो, जास्त बोलूच नको, होल हो नाही नाही.
बरोबर बोलतो आम्ही, जे बोलायचं ते बरोबर बोलतो. इतकी नको टेन्शन घेऊ तू. चालतं का तू सोबत? नाही तर चाल ना मग आमच्यावर पा आमच्यावर लक्ष ठेवायला काय बोलतो काय नाही तर.
अहो तसं नाही ना व, मी चांगलं सांगू राहिली, उलटच लागते बाई तुले.
हा बसा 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 जाऊ बा. हा हा बस बस हा बस बस रे किशोर. आम्ही फोन करून दिला तसं पोरीच्या बाबाले पोचतात म्हटलं आता. त्यांचे दोन वेळा फोन आले न मले, जा जा लवकर जा. हा काय राष्ट्रीय गाडी चालूच. अरे अरे मंदाबाई बाई बाई तू नको चालू ना गाडी, तू नको चालू बाई गाडी, चांगलं नाही वाटत. हा हे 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 चालू किशोर आला ना आता, किशोर चालू ते पाहुणे आहेत, तुम्ही दोघी मागं बसा बरं, ते दोघं समोर बसतील.
पप्पा ड्रायव्हिंग मीच करणार आहे पप्पा. ओके.
नाही ना बाई, चांगलं नाही वाटत ना बाई. पप्पा जाऊ द्या ना, ते गावाला की मी घेऊन घेऊन चहाची गाडी चालते चालू दे, चालते चाल, मी बसतो तिच्या समोर.
बाई ताई काही खरं नाही बाई ताई. हं, खरं तर नाहीच आहे प्रियंका, पाय ना कशा बोलतात टचक टचक. हा, जातच नव्हती मी पण तरी पण कशा म्हणतात मला. हां एवढं का उचले आहे का आपण? पहा ना ताई, हा आपण साड्या घातल्या तर आपण गावठी, हां आपण ड्रेस घातले तर आपण अगाऊ, आणि तिनं ड्रेस घातले तर ते स्टँडर्ड. किती हुशार आहे पाहिलं ना कशी बोलून राहिली. ते सुनाईसारखी आहे का मी नसं आहे काय आणि तसं आहे काय, आणि तिथे गेल्यावर का चांगलं राहतात काय? तिथे गेल्यावर त्यांचे तमाशे करतातच आहे पहा ना तुम्ही. बाई माझं इतकं धोका वाटते तिथे गेल्यावर यांना काही म्हणजे संबंध गिमंध नाही मोडला पाहिजे. या काही खऱ्या नाही आहेत बरं प्रियंका, खूपच बेकार आहेत या बाया.
ते पाहून घ्यायचं बरं, पाहून घ्यायचं जरा काय काय कमी आहे काय काय नाही त्याच्यात. हा शेप आणले, लगे पिढी आणली आणि ते पोहे कुराडे ना तुम्ही, चिवडा आणला, काही पोहे करचा मग. अजून मग बाई नाश्ता झाला की जेवणाचं म्हणजे बरं कसं जवळ माणूस आहे आणि लगे पोरगा येऊ राहिला सोबत. मला त्याच्या वडिलाचा फोन आला होता, बस बसले म्हणे गाडीत आता आणि पोराली पाठवून दिलं म्हणे डबल पायाली.
असं काय बरं केलं ना मग, काय हरकत आहे. पण बाई नाही आलं ना अजून, बाईले बोलावलं तर मी त्या बाया संग बोलायले. सांगा बरं अजून गंगूबाई शोभलं का हे? किती वेळची निघाली निघाली करते. अं, ती फोन केला ते सुनीनं उचलला, इथं हिचा फोन उचलूनच नाही राहिली, गाडी तशी म्हटलं. मग ते प्रियानं उचलला तर प्रिया म्हणे की मावशी आई तर सकाळीच निघाल्या म्हणे, अजून नाही पोहोचली.
येईन ना आता, ते काय राहिलं काय? हा काय अडलं का तुय? येईन आता येईन.
आले का हो पाहुणे आले काय? माय बाई उशीर झाला हो मले. माय बाई बाई किती वेळची वाट पाहून राहिली होती माय बाई, तुला कालच बोलावलं की नाही बाई म्या, उद्या येईन म्हणे, उद्या येईन म्हणे वक्तावर म्हणे. हा पायावर किती उशीर झाला आता. काऊन हो? हा पाहुणे म्हणजे आले का? लय वेळचे आले का पाहुणे? गेले काय? नाही नाही पाहुणे आले नाही अजून, याचेच आहेत, आता निघाले म्हणते घरून. पण जसं तू मग काय पाहुणे पाहुणे बरोबर येतं का तू? हा पाहुणे बरोबर येतं का तू?
आता पाय व बिचारे, आता घरचं करून या लागते ना व बाई, घरचं करून या लागते बाई व, उशीरच होते. अं, जाऊ दे, पाहुणे याचे बाकी आहेत ना अजून. अन आता आली ना मी. अन सांग काय काय करावं लागते का, काही नाश्ता पाण्याचं करावं लागते काय? हां सांग लवकर, काही पोहे घे भिजून भिजून भि- पोहे नि- निसून टुसून ठेवू का मग वक्तावर मग केले जातात. अन कांदा गिंदा कापून ठेवू काय? आतापासून कांदा नको कापू, कांदा वाहून जाईन ना तो, वास वास येते लाग लागते मग कांद्याले. आणि ते पोहे मी पोहे निशाचं काम नाही. हा, ते रेडीमेड पाकिट आणले ना पोह्याचं, चांगले आहेत पोहे. बस आले की बस अं, मी तू तू पाहुण्याशी बोलतो, मी मी करीन पोहे. तू पाहुणे तू तुला पाहुण्या संग बोलायच बोलावलं मी. त्या पोराच्या बहिणी येऊन राहिल्या ना, पोराच्या बहिणी येऊन राहिल्या, पोरगा येऊन राहिला आणि पोराचा मोठा जावई. असं असं अं, मग काय घोर आहे, अं, जाऊ दे. अं, काय आता अशीन ना काही नाते गोतातलं अशीन ना, पायनीतलं अशीन ना, नाही जवळ बा? हा पोरगा कुठचा काय काय पायनीतला अशीन ना?
हो, पाणीतला म्हणजे कसं आपल्या आपल्या तर डायरेक्ट ओळखीचा नाही आहे बा, नात्यातलंही नाही आहे आपले. आता ते रमेश बापू एक अकोल्याचे, तर त्यानं जसं दाखवलं त्याचा भाचाच आहे. त्याच्या म्हणजे त्या त्या- त्या बाई आहेत की नाही त्याच्या घरच्या, त्या बाईचा सक्का भाचा आहे ना, भावाचा पोरगा, त्याने दाखवला संबंध तो.
असं काय? अं, मग रमेश बापू तुमच्या वैकीचे आहेत नाही?
हो, रमेश बापू कसे नात्यात बी लागतात माया दुरून दुरून, हे दोन तीन नात्याचे नाते आहेत माये, पण चांगल्या ओळखीचे आहेत. रमेश बापूच्या हातून जे संबंध झाले की सक्सेस झाले, चांगला संबंध करतात ते, तर फसवत नाही काही नाही. आणि बुजुर्ग माणूस आहे. हा, तर ते पोराचे तर तीन भाऊ आहेत पोरगा, तर तिन्ही दोन्ही जसं त्या सुना यायच्या हातच्या आहेत, यानं संबंध करेला आहे. अ, तीन भाऊ आणि दोन बहिणी आहेत. त्या बहिणीचे लग्न झाले, भावाचे लग्न झाले, सगळ्यात आखरी नंबर आहे पोराचा.
असं काय? <laughs> चांगलं आहे ना मग, सगळं चांगलं आहे ना. हो, त्या दिवशी कसं तुम्ही तुमचा आलता फोन, पण ते आता आमच्या वावरात बी ते गहू लावायला की नाही, तर मग ते रात्री जायला लागते ना, त्याला पाणी द्यायला यायला तरी, म्हणून मग त्याचं काही जमलं नाही. ते मग जाऊ दे मग आता तशी बी काय पोरं आणि पोरगीच मेन असते म्हणत, अं, मग ते काय आले नाहीत आणि पोरे काही आले नाहीत. मग आता म्हटलं मला बोलावलं तर मी नाही गेली तर मग तुम्हाला अजून राग येईन बापा, म्हणून मी आली. आता साखरपुड्याची येऊ आम्ही सगळेजण. हो, तुम्ही पाहुण्यासारखंच राहा अलग अलग. आणि त्या त्या लग्न असं केलं त्या पोराच्या लग्नात म्या? हा, आठ दिवस आई ना आलती ना मी त्या पोराच्या लग्नात. अहो बाई, त्या पोरा पोरीचं लग्न आहे का आता? अजून टाईम आहे त्या पोरीच्या लग्नाले, संबंध तर पक्का होते पहिले. आता इथेच गोष्टी नको सांगू मला, चाल घरात चाल, दाखव मला काय काय नाश्ता पाणी आणलं, चाल बरं. आता पाहुणे येतील इतक्यात. आणि रांगोळी घातली नाही का हो दारात? रांगोळी घालती दारात. आता मी एकटी काय काय करू बाई? हा, ते तेजस्विनी तयारी करून राहिली, तिची मैत्रीण आली तयारी करून द्यायली. ते आपल्या माय तुला सासऱ्याची ते सून आहे की नाही लाईनी पद्मा, तिला सांगितलं म्या, ते म्हणे काकू देतो म्हणे घालून चांगली. आता आजकाल पोरी नवीन नवीन घालतात बाई, आपले तर जुन्या काळातले ते ठिपक्याच्या रांगोळ्या गेल्या. हा, आता पोरी ते मोठ्या मोठ्या रांगोळ्या घालतात नवीन नवीन. आणि नाही बाई ते अलगच निघाला आता, पाहुणे आली की अलग, आणि ते हं, लग्नाच्या बाबतीत अलग, आणि लय निघाला ना काही काही. तर ते मग तशी रांगोळी घालून देतो म्हणे मी तुम्हाला काकू, कोणता ट्रेंड आहे ना, कोणता ट्रेंड, तशी घालून देतो म्हणे. मी म्हटलं घाल माय बी, मी तिला कलर गिलर सगळं नेऊन दिलं दारी, म्हटलं घाल माय, तिचे बी लहान लेकरू आहे ना व, तिचं बी कसं लेकराच्यानं होत नाही. तिला म्हटलं माय फक्त पाहुण्याच्या पहिले पहिले घाल की झालं.
चला चला, पाहून घ्या ते काय आहे काय नाही. तर साडी कोणती घालते पोरगी कोणती नाही, जर लक्ष द्या जरा. आता इथूनच पाहुणे आता बस, आता येण्याच आहेत ते आता.
हो बाई, चाल दाखव बरं मला, चाल. हा चाल, दाखव तुला सगळं माय बाई, चाल. अन हा सांग ना काय म्हणतो तर. हा म्हटलं त्याची सुनीचे बाबा म्हणतात जेवणाचं म्हणा, मग जेवणाचं म्हटलं तर मग स्वयंपाक अं, होईल हो पटापट आता बघतावर. आ, म्हणून ना जेवणाचं काय लागतं हो स्वयंपाकाले, म्हणून जेवणाचंच म्हणू. पण चांगलं नाही वाटत, एवढ्या दुरून आले ना माय बाई, एवढ्या दुरून आले पाहुणे. पोरग या संग, पोराच्या बहिणी आहे, जवई आहे, एकच जवई आहे का पण दुसरा नाही बाई, दुसरा काही आला नाही बाई. साखरपुड्याला येईन म्हणते, मग बंबईला असते तो. हा आला बाई, ह्या गावात राहते तर. हा आला, कोणा गावात राहते काही माहित नाही बापा आपल्याला. असं काय, <laughs> चाल मग.
काय कडे आता इथूनच पाहुणे एवढ्यात आता. <laughs> चला आता झाला संबंध की झालं बापा. चांगलं घर भेटलं पोरीले, सगळे माणुसकीबाज लोक आहेत ते, सगळं चांगलं आहे, पैसाही आहे आणि माणुसकी आहे. ते म्हटलं ते हातपाय धुवायला पाणी गिनी टावेल गिवेल हा काही ठेवलं का बाहेर?
हो तिथे साखर ठेवलं, मी बकेट भरून ठेवलं, पाट ठेवला, साबण ठेवलं. आणि त्या याला आवाज द्या ना पिंट्याले, पिंट्याला आवाज द्या ना. तुम्ही धरता का हातात टावेल? पोरचा बाप टावेल हातात धरून उभा राहिले, चांगलं लागते का ते? मला पोराला आवाज दिलाय ना पोराले.
आता या टायमाला कोणते पोरं सापडतात? बरं पाहतो बुवा मी एखादा सापडला तर आता. अरे आले आले. अरे म्हटलं ह अरे म्हटलं तेजूची आई आले म्हटलं, पाहुणे आले. या या या, नमस्कार नमस्कार. हा हा हा, इथं उभी करा, इथं उभी करा गाडी. हा या या. हो हातपाय धुवा, हातपाय धुवा, हो धुवा ना हातपाय.
आता पिंट्याला आवाज दिला ना बापा, सांग नाही बाई, या माणूस गेला वाटते बाई टावेल आणि ती घेऊन. सांगा, तेवढा मोठा माणूस चांगला वाटते काय? लहानशा पोराला आवाज दिला म्हटलं तर ऐकत नाही हा माणूस. आ, मंदा, मंदा कशी काय इथं?
अरे बापरे, हे गंगी काय करू इथं? हं, गंगी काय करू इथं? अच्छा, कामाला आहे वाटते त्यांच्याकडे ही. दीदी काही पण बोलते काय? एवढ्या लांब कशी काय कामाला येणार आहे ती?
मंदा तू तू कशी काय इथं?
हं, पहिले सांग तू कशी काय इथं? तू कशी काय इथं? कशी काय तू इथं?